अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड.
सिद्धी, गावातलं वातावरण किती सुंदर असतं ना, शांत निवांत, निसर्गातील मोकळी शुद्ध हवा, मन एकदम प्रसन्न होऊन जातं बघ.
बोल ना ग. हो ना. हा ना, शहराच्या वातावरणापेक्षा गावाकडचं वातावरण खूप मस्त असतं.
माझी तर खूप इच्छा होती बघ गावात यायची, पण बरं झालं तू आली, म्हणजे तुझ्यामुळं मला येता आलं.
हा ना.
ए ते बघा चिंचेचं झाड, चला चिंचा घेऊया.
हा हा चल.
हो चल.
होय सागऱ्या, ती बघ प्रतीक्षा.
हम्म?
चल तिला बोलायचं का?
येडा झालास काय? तो संदीप शेठचा मळा आहे, त्यानं पाहिलं ना त्या पोरीसमोर आपला अपमान करेल. येडास का तू?
अरे पण तुला एकटीला आता तिला कधी बोलता येईल का? चल चल बोलून घे एकटी.
बघू ना परत. अरे ना
चल चल. Hi girls,
हाय.
काय चिंचा पाडताय काय?
नाही नाही, आंबे तोडतोय.
वाव, आंबे हाव खडूस.
नाही, तो म्हणतोय की मी चिंच पाडून देतो म्हणून.
चला सागर शेठ.
चला.
ओ मॅडम, तुम्ही बसा ना तिथं, मी काढतो.
चल.
होय, तुम्ही तर कुठे चालल्यात? चला चिंचा गोळा करायला, त्यांना बसू द्या.
तू सागर ना?
हो, आणि तू प्रतीक्षा, राईट?
हो, आपण त्या दिवशी भेटलो होतो ना मंदिरात.
हो.
अरे तुझ्या राईटला आहे बघ चिंचा. हा वरती बघ ना, जा वरती.
तुला पाहताच मी तुझ्या प्रेमात पडलो. असं वाटलं की आधी लगेच I love you म्हणावं, पण विचार केला की आधी मैत्री करावी, पण राहवत नाही म्हणून बोलतो. Pratiksha, I love you.
I love चिंचा. मला ना चिंच खूप आवडतात.
हो का?
हो.
गावात नवीन आलीस ना? कोणाकडे आली?
ए बावळे, नाही तिला म्हटलं चिंच घेऊन ये बावळे असं.
हा हा,
हो.
हे घे. मस्त आहेत ना? चल ए चल ग.
मला पण एक दे ना. Thank you.
Thank you.
चल चल ग.
दिप्या खाली आहे की?
थांब थांब आलोच.
हळू उतरा. ए तो बबन्या संदीपला बोलवायला गेला, उतर खाली.
अरे कसं उतरू, माझी पॅन्ट अडकली इथं.
तुला म्हणलं होतं ना फालतू कुटाने करू नकोस, कशाला चढला झाडावर?
अरे भाव आहे सगळे मी तुझ्यासाठीच गेलोय, काय बोललास का नाही तिला तू?
काय बोलू, पहिले भेटीत कुणी काय I love you बोलतं का?
आईला तुला बोलता यावं काय बोलता यावं ह्याच्यामुळे मी एवढं वर चढलो, नाही तर मला हरभरा झाडा चढा सुद्धा भीती वाटते रे सागऱ्या.
ते सोड, खाली उतर आधी.
अरे पण तू तिला बोलायचं ना सागऱ्या.
ते बोलू नंतर, खाली ये आधी.
कुठे ते दिप्या? माझ्या शेतात घुसला वय, दाखवतो त्याला आज.
ते बघा शेठ दिप्या आणि सागऱ्या झाडावर.
काय रे? हं? ए खाली उतर. काय रे सागऱ्या, तू माझ्या शेतात काय करतोय? आता थांब, तू चांगलीच जिरवतो तुझी आता.
हो संदीप भाऊ, जाऊ द्या की आता.
अरे जाऊ दे ना, काय जाऊ दे. अरे दम असेल तर ये ना तू वर खुळखुळे.
अहो तुम्हाला खुळकुळ्या बोलतोय मालक तो.
तू कशाला प्रत्येक गोष्ट उलगडून सांगतो रे माझी? तेवढं कळतंय ना मला. ए दिप्या, खाली उतर तू.
अरे तू वर ये आधी.
जाऊ द्या ना संदीप भाऊ. दिप्या वर कशाला गेला, खाली ये.
अरे सागऱ्या मी तुझ्यासाठी आणि त्या प्रतीक्षासाठी झाडावर चढलोय, विसरलास का?
प्रतीक्षा, प्रतीक्षा आली होती इथं.
हम्म आली होती ना सागऱ्याला भेटायला. <laughs>
ए काही बोलू नको, प्रतीक्षा मला भेटायला आली ती, तू आधी खाली ये.
तू खाली ये रे, तू तंगडच मारतो, खाली ये.
अरे तू ये वर, तुझं तंगड तोडतो का नाही बघ खरजुल्या.
अरे हो मालक.
अरे गप, नाही तर तुझंच तंगड तोडतो, थांब.
अ अरे त्याला काय दम देतो, हिंमत असेल ना ये वर ये.
याच्यात तर आता थांब तू.
ए दिप्या चल जाऊ दे ना, कशाला भांडण करतोय?
अय, थांब. अय, सागऱ्या चल पळ.
बबन्या पकड त्याला, पकड पकड, धर त्याला धर.
ए मेलो रे बाबा, सोडा रे मेलो. दिप्या आता तरी चल.
अरे थांब, माकडा माकडा हुप फांदीत अडकलंय भूप.
ए दिप्या थांब, तुम्हाला खाली येऊ दे, तुझा जीवच घेतो माझ्या प्रत्यक्षाला.
ए प्रतीक्षाचं नाव घ्यायचं ना, नाही तर कापून टाकीन, लक्षात ठेव.
ए बबन्या काहीतरी कर रे, मला खाली उतरायचंय.
थांबा करतो शेठ. शेठ झाड हलवतोय.
अरे एवढं मोठं झाड तुझ्या बापाने हलवलं होतं का? जा शिडी घेऊन ये.
ओ शेठ थांबा, शिडी आणतो.
चायला कुठून बुद्धी सुचली काय माहिती, या दिप्याच्या नादी लागलो आणि झाडावर चढलो. ए बबन्या चल की लवकर.
ती कोण, कुठली, इथं कशासाठी आली? सोन्या, सगळी माहिती काढावं लागेल.
काढ की मग.
अरे आपल्या दोघाला काढावं लागेल ना.
पण मी काय म्हणतो, तुला काय पडलं त्या पोरीचं? घेणं ना देणं आणि कंदील लावून येणं.
अरे मला ती सिद्धी लय आवडते. उद्या आमचं लग्न होत, मला मुलं होती, मुलं मोठी होती, आणि जर ते मुलं मोठी झाल्यास नंतर मला विचारलं बाबा आई कुठली, तर मग मी त्यांना काय सांगायचं? म्हणून ही माहिती काढायची, समजलं?
तेच ना, कुत्र्याच्या स्वप्नात हाडूक.
तुझ्या तर आता.
दिप्या तुला अक्कलच नाही बघ, ते कशाला लागायचं या संदीपाच्या नादी?
अरे नादी नाही रे, मी फक्त त्याला येड्यात काढलंय.
हम्म
बसला का नाही झाडावर अडकून?
हा अरे ती प्रतीक्षा ना लय भारी राव, मला आवडायला लागली.
मग बोललास का नाही तिला मग?
नाही ना, तो भडवा आला ना मध्येच, तिचं नाव तिच्याबद्दल विचारच पण राहून गेला.
अरे काय सागऱ्या, मी तुला एवढा चान्स दिला, माझा जीव धोक्यात टाकला आणि तू फक्त हाय हॅलो हाय हॅलो एवढंच करीत बसलास.
अरे ती चांगलंच बोलत होती रे, मला जमलं नाही.
बरं जाऊ दे, मी तिची सगळी माहिती काढतो, बघस तू आता चल.
हा सर काढ चल.
अयो संदीप शेठ, काय झालं?
अरे परश्या, संदीप शेठ दिप्याचं तंगड तोडा झाडावर चढले आणि उतरताना स्वतःच तंगड तोडून घेतलं.
बबन्या.
ओ संदीप शेठ, तुम्ही गपरा, तुमच्या फक्त तोंडातच दम आहे.
अयो बबन्या, संदीप शेठ आहेत ते, त्यांना नीट बोल. शेठ, मी काय मदत करू?
ए परश्या, त्या प्रत्यक्षाची माहिती काढ, मला भेटायचंय तिला.
शेठ तिच्या प्रेमात पडले आणि स्वतःच तंगड तोडून घेतलं.
संदीप शेठ, तुम्ही काय काळजी करू नका, प्रतीक्षाचा अख्खा बायोडाटा आणतो मी.
ए टपल्या, वहिनी म्हण वहिनी.
होय होय शेठ, होय होय. बबन्या, संदीप शेठला गोट्यात नेऊन टाक.
हम्म. हम्म.
अरे नाही नाही, बंगल्यात नेऊन टाक.
बर ठीक आहे ठीक आहे, तुझा बघते.
हम्म.
ए तू गाडी लोट चल.
चला जाय, लोटतो मी शेठ. हा चला. काय राव फजिती करून ठेवली.
आईला काल पण इथं चालती, आ- येईन आज पण. आज पण डायरेक्ट विचारून टाकतो तिला, प्रतीक्षा I love you. Mono
होय, मी मी तुला भाऊ दिला नाही म्हणून त्या प्रतीक्षाच्या मागे लागला काय रे?
नाही तसं नाही.
मग कसं? तुम्हा पोरांची जात ना अशीच असते, नुसतं पोरींच्या मागे लागायचं. मला काही ऐकायचं नाही मूर्ख बे अक्कल कुठला. मला माहिती आहे त्या प्रतीक्षावर प्रेम करतो ना तू, तिच्यासाठी आलाय ना इथं. तुला तर माझ्या भावनांची कदरच नाहीये. जा, परत कधी भेटू नकोस मला.
अय मोनो ऐकाय, आईला कराय गेलो गणपतीन झाला मारुती.
नीट दाब रे, एक तर चालता येत नाही मला.
दाबतोय की शेठ, किती मस्त दाबतोय. काय राव तुम्ही पण पाय मडकून आले राव.
काय राव ते दीपाच्या नादी लागलो त्या दिवशी, वांदा करून ठेवलं सारं.
छे, हो ना राव.
आहे दाबव नीट दाबव. काय रे परशा, काढली का माहिती प्रत्यक्षाची?
होय होय संदीप शेठ, मी अशी माहिती काढली ना तुमच्या डोक्यातून अशा झणझणीत मुंग्या निघतात. तुझ्या दिप्या तुमच्या प्रतीक्षावर लाईन मारतोय.
काय?
होय, मी आताच मोनिका आणि दिप्याचं बोलणं ऐकलंय.
हा याला याला मी प्रत्यक्षाची माहिती काढायला सांगितली, याने दीप्याची काढली. हे दीप्या कालामध्येच. चल बबन्या, हे दीप्याकडे बघूच आज.
इथे बघ दिप्या.
मायला मला म्हणला प्रतीक्षाची माहिती काढतो आणि मोहनीच्या मागे फिरते.
हा.
चल त्याला बघूया जाऊ. मोने, ए मोने, काय ग लय रागात दिसतेस?
हा बघ ना, त्या प्रतीक्षा बरोबर प्रेमाचे चाळे करतोय.
काय झालं? काय?
ए नाही, मी काय नाही केलं. माझं ऐकून ऐकून तरी घ्या ना माझं.
दिप्या!
काय ऐकायचं ह्याच? मी माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलंय, त्या मंदिराजवळ प्रतीक्षा I love you म्हणून बोंबलत होता.
नाही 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 नाही
दिप्या!
काय बोलला रे?
नाही यार, मी नाही नाही
हा काय म्हणला तर तू?
ए धर चल, धर धर धर, प्रतीक्षाला प्रपोज करतो काय?
काहीच नाही म्हणलं ते. ए! ए!
हा, धर.
अरे अरे धरा धरा धरा.
हा इथं या ग्राउंडवर, लवकर लवकर. हा.
काय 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 ए यार, तुम्ही माझे मित्र आहेत ना, मला कशाला मारते तुम्ही?
अरे टेन्शन नको घेऊ.
ए रॉक्या, आमचं चाललंय ना, तू मध्ये पडू नका.
ओ संदीप शेठ, बघायचं गेला.
संदीप शेठ, ऑर्डर द्या फक्त.
ए बंद सगळं.
सार गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. सार गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात.